हाय फ्रेंड्स, मी आज आले आहे रामनारायणी होलसेल मार्केटमध्ये फुरसुंगीला मंतरवाडी चौकामध्ये खरेदीला. खूप दिवसापासून ऐकून होते रामनारायणमध्ये खूप छान व्हरायटी भेटते, खूप छान कलेक्शन आहे. पण आज मला वेळ भेटला, नक्की म्हणलं आज खरेदीच करून जावं म्हणून मी आले आहे. हे आहे रामनारायणी शॉप आणि आता मी रामनारायणीमध्ये मी माझ्यासाठी कुर्तीज खरेदी करणार आहे. चला, हे दादा मला कुर्तीज दाखवत आहेत. आता बघू कुर्तीज किती छान आहेत ते. छान छान व्हरायटीज आहे असं खूप ऐकलं होतं मी नाव रामनारायणीचं. बघू, खूप छान व्हरायटीज आहे. मस्त छान कुर्ती तर दाखवली, छान आहे कुर्तीज, मस्तच. वाव, छान मस्त आहे, वर्क आहे. हे पहा, खूप छान कुर्तीज आहेत. मस्त कलर खूप छान आहे बघा. वाव, माझा favourite colour, my favourite colour आहे. खूप छान, मस्त छान. आत्ता तर मी कन्फ्यूज झाले काय घ्यावं. खूप छान, मस्त छान छान दाखवत आहेत दादा. वाव, छान, खूप छान दाखवत आहेत की मी एवढी कन्फ्यूज झाले, आता काय घेऊ काही नाही हे समजेना मला. खूप छान, मस्त छान कुर्ती दाखवत आहेत. हे पहा, कलर खूप छान आहे, मस्त व्हरायटी आहे, कलेक्शन खूपच छान आहे, मस्तच. दादा खूप छान कॉमेडी पण करतायत. दादा मला दाखवत आहेत, छान कुर्ती दाखवत आहेत, मस्त कलेक्शन दाखवत आहेत. वाव, ब्लॅक कलर खूप छान, माझा फेवरेट आहे ब्लॅक. मस्त ब्लॅक, पर्पल हे माझे फेवरेट कलर आहे. मस्त छान. भरपूर कन्फ्यूज केले दादाने की मी आता काय घेऊ. खूप छान व्हरायटी दाखवली. आता मी आले बिलिंगला. मस्त, मी एक कुर्ती घ्यायला आली होती, आता इथं कुर्तीच झाले चार. आता बिल किती होते हे बघूया. भरपूर छान खरेदी झाली माझी. मस्त मला छान कलेक्शन भेटले, जे पाहिजे होतं ते कलेक्शन भेटले मस्त. जे नाव ऐकून होते की छान कलेक्शन भेटतं, मस्त भेटतं रामनारायणीमध्ये, ते खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही पण या, एकदा भेट द्या, खूप छान कलेक्शन आहे. खुश होऊन जाल खरेदीला आलेले. मस्त एक घेण्याऐवजी चार पाच कुर्तीज घ्याल. खूप छान कलेक्शन आहे. नक्की भेट द्या. रामनारायणी होलसेल मार्केट फुरसुंगी मंत्रवाडी चौकामध्ये आहे. आता बिल बघा किती झाले. 1000 रुपयाच्या खरेदीच्या हिशोबाने आले होते, 3000चं बिल करून चालली मी. छान पण खुश होऊन चालले. मस्त, मला खूप छान व्हरायटीज भेटली. तुम्ही नक्की या. बाय. मस्तच छान रामनारायणी होलसेल मार्केट. बाय.